रुग्णमित्र विनोद साडविलकर यांच्या संकल्पनेतून संस्था भेट चर्चा थेट या उपक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून Mumbai स्थित एन सी पी ए येथील ग्रंथालय आणि कलादालने यांची इत्यंभूत माहिती जाणून घेण्यासाठी रुग्णमित्रांनी एन सी पी ए संस्थेला भेट दिली. दरम्यान Tata theatre, Jamshed Bhabha theatre, experimental theatre, Godrej dance theatre, little theatre, Dilip Parimal प्रदर्शन gallery, N C P L recording studio या सर्वांची माहिती संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नयन काळे आणि मुख्य ग्रंथपाल सुजाता जाधव यांनी रुग्णमित्रांना या संस्थेची संपूर्ण माहिती दिली. यावेळी रुग्णमित्र विनोद साडविलकर, धनंजय पवार, नवीन कुमार पांचाल, रमेश चव्हाण, श्रुती साडविलकर, पूर्वा कदम, बाळकृष्ण नाणेकर, प्रदीप कुलकर्णी, अमित शर्मा, गोविंद मोरे, डॉक्टर स्मिता तरे, डॉक्टर अलका थरवळ, मीनाक्षी वेलनकर, रेहान शेख, अख्तर हुसेन यासह रुग्णमित्र परिवार तथा पस्तीसहून अधिक संस्था पदाधिकारी यावेळी एन सी पी एला भेट दिली. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.